नमस्कार. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये दरार, चुकीला माफी नाही. देवेंद्र Fadnavis यांच्याशी मतभेदांच्या अफवांमध्ये एकनाथ शिंदे मला हलक्यामध्ये घेऊ नका. देवेंद्र Fadnavis यांनी बोललेल्या बैठकांना वारंवार गैरहजर राहणारे एकनाथ शिंदे यांनी 2022मध्ये जेव्हा त्यांना हलक्यामध्ये घेतलं तेव्हा विद्यमान सरकार उलटून टाकले असा दावा केला. एकनाथ शिंदे यांनी 2022मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या पनतीची आठवण करून दिली. शिंदे Fadnavis बोललेल्या बैठका चुकवत आहे. महाराष्ट्र विधानसभेत शिवसेनेने 75 आमदार आहेत. शिवसेना प्रमुख आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यातील दरी वाढत असल्याचं समजतं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या विरोधकांना त्यांना हलके न घेण्याचा इशारा दिला. Fadnavis यांनी बोललेल्या बैठकांना टाळणारे शिंदे यांनी 2022मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या पनताचा संदर्भ देत त्यांना हलके घेतले तेव्हा त्यांनी विद्यमान सरकार उलथवून टाकले असा दावा केला. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मंजूर झालेल्या जालन्यातील 900 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला Fadnavis यांनी स्थगिती दिल्यानंतर ही टिप्पणी आली. प्रकल्पाच्या वैधतेबाबत आणि शिंदे यांच्या मंजुरीमागील हेतूबाबत प्रश्न उपस्थित होत असतानाच चौकशीचे आदेशही त्यांनी दिले होते. पत्रकारांशी बोलताना शिंदे म्हणाले, मी एक सामान्य पक्ष कार्यकर्ता आहे, पण मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता देखील आहे आणि प्रत्येकाने हे समजून घेतले पाहिजे. 2022मध्ये जेव्हा मला हलके घेतले गेले तेव्हा मी विद्यमान सरकार उलथवून टाकले. 2022मध्ये 40 आमदारांसह शिंदे यांना केलेल्या बंडामुळे शिवसेनेत फूट पडली आणि महाविकास आघाडी सरकारवर पडदा पडला. नंतर त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केले आणि त्यांना मुख्यमंत्री बनवण्यात आले. तथापि 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपने मिळवलेल्या 230 पैकी 132 जागा जिंकल्यानंतर शिंदे यांना Fadnavis यांच्यासाठी सर्वोच्च पद सोडावे लागले. तेव्हापासून अशी अटकळ बांधली जात आहे. गुड टिप्पणी. शिंदे पुढे म्हणाले, विधानसभेतील माझ्या पहिल्या भाषणात मी म्हटले होते की देवेंद्र Fadnavisजी 200पेक्षा जास्त जागा मिळवतील आणि आम्हाला 232 जागा मिळाल्या. म्हणूनच मला हलके घेऊ नका. ज्यांच्यासाठी हे अभिप्रेत आहे त्यांना ते समजले. विधानसभेत शिंदेंचे 57 आमदार तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे 41 आमदार आहेत. सूत्रांनी यापूर्वी इंडिया सांगितले होते की शिंदे हे Fadnavisांसोबत स्टेज शेअर करणे टाळत आहे आणि मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या अनेक बैठकाही त्यांनी टाळल्या आहेत. या दोघांनी राज्य सचिवालयात समांतर वैद्यकीय सहाय्य कक्ष देखील स्थापन केले आहे, ज्यांच्यामुळे सत्तेचा संघर्ष आणखी तीव्र झाला. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबतचा वादावरून हा वाद आणखी वाढला. हा मुद्दा अद्यापही सुटलेला नाही. तथापि या आठवड्याच्या सुरुवातीला शिंदे यांनी असे प्रतिपादन केले की मुख्यमंत्र्यांसोबत कोणतेही शीतयुद्ध नाही. विकासाला विरोध करणाऱ्या विरोधांच्या आमच्या लढाईत आम्ही एकजूट आहोत, असे यावेळी शिंदे म्हणाले. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.